नमस्कार, मी निलेश भोपे, आगरी सेना नवी मुंबई प्रवक्ता. 20 जानेवारी 2025 म्हणजे काहीच दिवसापूर्वी आपल्याकडे JNPT महामार्गावरून नियमित प्रवास करणाऱ्या स्थानिकांनी त्यांच्या समस्या मांडल्या होत्या. तिथे लोकांच्या जीविताला आणि मालमत्तेला धोका होत होता. आगरी सेनेने त्या संदर्भात जलद ॲक्शन घेतली आणि लोकांची एक मोठी अडचण तात्काळ दूर झाली. तर विषय असा होता की NHAIद्वारे अत्यंत सुबक आणि चकाचक बनवलेले JNPT महामार्ग, परंतु तिथे रात्रीच्या वेळी पददिवे नसल्याने मोठ्या प्रमाणावर अपघात होत होते. अंधाराचा फायदा घेऊन लुटमार देखील होत होती. नागरिकांनी 20 तारखेला सद्य परिस्थिती आगरी सेनेकडे मांडली आणि आगरी सेना प्रमुख दिनेश म्हात्रे यांनी तात्काळ JNPT महासंचालक तसेच पोलीस आयुक्तांशी संपर्क साधला. परिस्थितीचे गांभीर्य समजावून सांगितले. तसेच इतक्यावरच न थांबता उपाययोजना देखील सुचवल्या आणि शासनाने देखील त्वरित काम केले. संबंधितांना आदेश जाहीर करून हा प्रश्न मार्गी लावला आहे. 11 दिवसातच आज प्रशासनाकडून आगरी सेनेला कळवले गेले की तात्काळ पथदिवे लावण्याचे काम, जुने दिवे दुरुस्त करण्याचे काम केले जात आहे. जागोजागी CCTV कॅमेरे लावत आहेत आणि पोलीसही नियमित गस्त घालतील. इतक्या त्वरित महत्त्वाचा प्रश्न सोडवला याबद्दल लोकांकडून आगरी सेनेचे आभार व्यक्त केले जात आहेत. आम्हीही प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. पुढे देखील अशीच कार्यतत्परता आपल्याकडूनही अपेक्षित आहे. आगरी सेनेकडून कोणत्याही सामान्यांच्या प्रश्नांवर त्वरित कार्यवाही केली जाते आणि सतत पाठपुरावा केला जातो. ह्याच कारणामुळे सामान्य जनतेला आगरी सेना हा आधार वाटतो. आम्ही देखील आपल्यासाठी 24 तास उपलब्ध आहोत. आगरी सेना नवी मुंबईला जोडल्या जाण्यासाठी अधिकृत वेबसाईट आणि गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपण संपर्क साधू शकता. निसंकोचपणे कोणतेही आपले प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही नक्कीच त्यावर मार्ग काढू. जय हिंद, जय आगरी सेना.